Himachal Pradesh येथे कर्तव्य बजावत असलेल्या सैनिकावर बर्फ ढासळल्याने इंडो तिबेटियन बॉर्डर पोलिसांचा जवान सोपान काळे दिनांक 5 मार्च रोजी शहीद झाले. त्यांच्या मृत्यूची बातमी गावावर पसरताच संपूर्ण गावात व परिसरात शोककळा पसरली. साखरवेल व परिसरातील सर्व व्यापाऱ्यांनी आपापली दुकाने बंद ठेवून सैनिकांप्रती शोक व्यक्त केला. पळशी खुर्द येथील सोपान संतोष काळे हे 5 डिसेंबर 2011 मध्ये ITB दलात सेवेसाठी रुजू झाले होते. हिमाचल प्रदेश येथे कर्तव्य बजावत असताना अंगावर बर्फ ढासळल्याने त्यांना वीरमरण आले. दिनांक 7 मार्च रोजी सोपानचे पार्थिव मूळ गावी पळशी खुर्द गावात आणण्यात आले. साखरवेल फाट्यापासून ते पळशी गावात सर्वत्र रांगोळी काढून फुलांचा वर्षाव करून टँकरमध्ये अंत्ययात्रा काढण्यात आली. हस्तावासळी मेहगाव येथील ग्रामस्थांनी पार्थिवावर फुलांचा वर्षाव केला. नागरिकांची मोठी गर्दी उसळली होती. अमर रहे, अमर रहे, सोपान भाऊ अमर रहे, भारत माता की जय, वंदे मातरम अशा घोषणा देत पळशी खुर्दच्या भूमिपुत्राला अखेरचा सलाम केला. ITBFच्या जवानांनी आणि पिशोर पोलिसांनी बंदुकीच्या हवेत फैरी झाडून मानवंदना दिली. त्यांच्या पार्थिवावर साखरवेल पळशी खुर्द रोडवरील स्मशानभूमीत शासकीय इतमामात व शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी पंचक्रोशीतील गावातील व परिसरातील नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. कन्नड तालुक्याचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आमदार उदयसिंग राजपूत, माजी आमदार हर्षवर्धन जाधव, सचिन पवार, संजनाताई जाधव, नितीन पाटील, केतन काजे, तहसीलदार विद्याचरण कवडकर, गट विकास अधिकारी चंद्रहार ढोकणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी नागवे यांच्यासह सैन्य दलातील अधिकारी व जवानांनी पुष्पचक्र वाहून शहीद जवान सोपान काळे यांना श्रद्धांजली वाहिली. सोपानने देशात अनेक ठिकाणी देशाच्या रक्षणाची जबाबदारी पार पाडली होती. हिमाचल प्रदेशमध्ये बर्फ ढासळल्याने त्यात त्यांना वीरमरण आले. मनमिळाऊ स्वभावाच्या जवान इतक्या कमी वयात शहीद झाल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. सोपानच्या पश्चात आई, वडील, पत्नी, मुलगा, दोन भाऊ असा परिवार आहे. शहीद जवान सोपान काळे यांचे शासकीय मत अंत्यसंस्कार झाल्यानंतर भारतीय राष्ट्रध्वज वीर पत्नीला बहाल केला, तर आई, वडील, पत्नी व लहान मुलांचा आक्रोश पाहून उपस्थितां सर्वांचे मन हेलावले. Shivshahi News प्रतिनिधी मिलिंद कुमार लांडगे, कन्नड.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.